राज्य सरकारने शक्तीपीठ महामार्गासाठी 20,000 कोटी रुपये मंजूर केले असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला पैसे नाहीत, असा थेट सवाल माजी मंत्री बच्चू कडू यांनी सरकारला विचारला. शेतकऱ्यांच्या वेदना अधिक आहेत, ते राबतात, जगतात आणि मरतातही, मात्र त्यांच्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत हे दुर्दैवच आहे, असे ते म्हणाले. कडू यांनी यवतमाळमधील पत्रकार परिषदेत म्हटलं, जर शक्तीपीठासाठी कोणी अर्जच केला नव्हता तरीही 20,000 कोटी मंजूर झाले, मग शेतकऱ्यांच्या लाखो अर्जानंतरही मदत का नाही? दरम्यान मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत राज्य सरकारकडे जर पैसेच नाही तर घोषणा करत कशाला? 31,000 कोटी GST दिल्यावर केंद्र सरकारनेही मदत केली पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा एवढंच मागतो, असे नांदगावकर म्हणाले.
पाऊस आहे पण शेतकरी थांबत नाही, कारण वेदना तेवढ्या जास्त आहे. आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे, तो शेतकरी आणि मजूर आहे. या मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्याचं मरण थांबलं पाहिजे. आज बोलता बोलता 2 आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये, त्या थांबतच नाही. आणि मग ते मरण थांबावं म्हणून मनसेनं दिलेला पाठिंबा, खुद बाळासाहेब नांदगावकर इथं आले, त्याचं निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या मुंबईच्या म्हणजे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे साहेब जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि निश्चितच हे हत्तीचं बळ आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला इथं नमावं लागेल आणि कर्जमाफी द्यावं लागेल. पैसे नाही म्हणता तर शक्तीपीठाला 20,000 कोटी दिले कसे? ते कसे आले तुमच्याकडे? कोणा मागितले होते? साधा एक अर्ज शेतकऱ्यांचा दाखवा, कोणी अधिक लोकांनी दाखवावं का हा अर्ज शक्तीपीठासाठी दिला होता म्हणून. जे मागितलं नाही ते लाडके बहीण आमच्या डोक्यात लादून दिली, त्याच्यातले अर्धे माफ अर्ध्यांचं तुम्ही रद्द करून टाकल्या. ह्या सगळ्या जे मागणी आहे ते द्यायचं नाही आणि जे मागणी नाही ते करायचं. त्याच्या मागचा तुमचा हेतू स्पष्ट होतं का जिथं कमिशन आहे तिथं आम्ही उभे आहोत और ज्या कमिशन नहीं मिलता वहाँ हम खडे नहीं रहते.
बच्चूभाऊंचा आवाज हा उठलेला आहे, तुम्ही माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि कानांनी ऐकलेला आहे. आणि म्हणून असा एक प्रामाणिक माणूस जर अशा प्रकारचा लढा घेऊन जात असेल तर त्या प्रामाणिक माणसाच्या पाठीशी खंबीरपणे आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन तो विचार करायला पाहिजे. का आज एवढा पाऊस पाणी चालू आहे तरी सुद्धा 7 तारीखपासून पापडला ती त्यांनी पदयात्रा चालू केली, ते आता 14 तारीखपर्यंत त्यांची पदयात्रा आहे. आजचा चौथा दिवस आहे. आणि म्हणून अशा प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणाऱ्या माणसाला आपल्याला पाठिंबा द्यायला पाहिजे. एवढ्याच भावनेतून मी माझे आमचे सन्मान्य एंबडवार, देवा, आमचे सगळीच लोक या ठिकाणी मुद्दाम आलेत आणि त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मला पूर्ण खात्री आहे की त्यांचा विजय निश्चित होईल. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागतील, कारण त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनीच केलेल्या घोषणा आहेत. महाविकास आघाडीच्या सरकारने केलेल्या त्याच वेळेला घोषणा होत्या, महायुतीच्या सरकारनं त्यावेळेला केलेल्या घोषणा होत्या, आता परत जाहीरनामा काढला होता त्यावेळेला पण त्यांनीच घोषणा केलेल्या आहेत. आणि म्हणून प्रमुख मागणी जी आहे 7/12 कोरा करावा, ती मागणी त्यांची तात्काळ मंजूर करणं आवश्यक आहे. माझ्या शेतकऱ्यांना दिवसा विजेचा पुरवठा केला पाहिजे, दिव्यांगांना आरक्षण द्यायला 1,500 रुपये देतात आता बच्चूभाऊ बोललेले, ते किमान 6,000 रुपये मिळाले पाहिजेत, ही त्यांची मागणी आहे. त्यांच्या शेतीमालाला जास्तीत जास्त हमीभाव मिळाला पाहिजेत. अशा प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या मागण्या ह्या मला वाटतं राज्य सरकारला मान्य करायला काही हरकत नाही आणि ते राज्य सरकार नक्की मान्य करेल याची मला पूर्ण खात्री आहे. बच्चूभाऊ, तुमच्या आंदोलनाला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देतो आणि तुमच्यासोबत आम्ही आहोत.